Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
कसारा घाटात ब्रेक फेल होऊन गाडी दरीत कोसळली. या भीषण अपघातात दोघांचा मृत्यू. शहापूर तालुक्यातील मुंबई नाशिक महामार्गावरील नवीन कसारा घाटात ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंटच्या गाडीचा आज सकाळच्या सुमारास भीषण अपघात होऊन गाडी खोल दरीत कोसळल्यानं दोन जणांचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई नाशिक महामार्गावर नवीन कसारा घाटात ब्रेकफेल पॉईंट जवळ सिमेंटच्या गाडीच्या चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्यानं गाडी खोल दरीत कोसळली. या अपघातात दोघांचा मृत्यू झालाय. आज सकाळी ट्रक सिमेंट घेऊन नाशिकहून मुंबईच्या दिशेने जात असताना नवीन कसारा घाटात ब्रेक फेल पॉईंट जवळ सिमेंटच्या ट्रक चालकाचा ट्रकवरील ताबा सुटल्यानं ट्रक थेट दरीत कोसळला. या अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झालाय. हे मृत्यू पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापनच्या सदस्य मदतीने बाहेर काढत शवविच्छेदनासाठी कसारा रुग्णालयात पाठवण्यात आलं. घटनास्थळी महामार्ग पोलीस दाखल झाले असून अधिक तपास चालू आहे. Breaking news Marathi, Kasara, Shahapur.